श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. मित्रांनो, हर हर महादेव सिरीजच्या पार्ट टू मध्ये आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महादेवाच्या पिंडीवर आपण जे पाणी वाहतो ते पाणी आपण पिणं योग्य आहे की अयोग्य? कारण भरपूर अ, महादेव भक्त आणि शिवभक्त महादेवाच्या पिंडीवर वाहिलेलं पाणी पितात. तर चला तर आपण जाणून घेऊ. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बरोबर उत्तर आणि शास्त्रपुराण याबद्दल काय म्हणतं. तर का शिवलिंगवर वाहिलेलं पाणी आपण पिऊ शकतो का? शिव महापुराणच्या रुद्रसंहितामध्ये एक गोष्ट पूर्णपणे स्पष्ट केलेली आहे, ना पुनर्ग्रहायम द्रव्यम याच्छिवाया समर्पितम. म्हणजेच की जे पाणी आपण शिवलिंगवर वाहतो, जे पाणी महादेवाला अर्पित झालं आहे ते परत पिणं हे योग्य नाही. हे पाणी अभिषेकच्या वेळी समर्पण म्हणून दिलं जातं, ना की प्रसाद म्हणून. आणि या पाण्याला महाप्रसादासारखं पिणं म्हणजेच वाहिलेलं पाणी वापस घेण्यासारखं आहे. पण काही लोक या पाण्याला महाप्रसादासारखं पितात, पण हे शास्त्रांच्या विरुद्ध आहे. आता यानंतर जेव्हा पण तुम्ही शिवलिंगवर पाणी वाहाल तेव्हा हे पाणी न पिता ते पाणी आपल्या डोळ्यांना आणि कपाळाला आशीर्वाद रूपी लावू शकता. आणि आपल्यातून किती लोक शिवलिंगला पाणी वाहून पित होते हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हे गोष्ट आता कळली असेल तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आणि जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्वाची माहिती भेटली असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला येणाऱ्या व्हिडिओसाठी फॉलो करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.